मादी कुत्रींच्या मृत्यूनंतर पिल्लांची जबाबदारी तरुणांकडे. कुत्र्याच्या पिल्लांना मिळाली माणसाची माया. तळोद्याच्या तरुणांनी दिली माणुसकीला नवी दिशा. नमस्कार. तळोदा शहरातील सिटी मार्केटमध्ये एका मादी कुत्रीने सुमारे 15 दिवसांपूर्वी सहा पिल्लांना जन्म दिला. मात्र दुर्दैवाने आठवड्याभरातच तिचा अपघाती मृत्यू झाला. आईविना रडणाऱ्या या पिल्लांची अवस्था पाहून मार्केटमधील काही तरुणांनी पुढाकार घेतला आणि माणुसकीचे जिवंत उदाहरण समाजासमोर ठेवले. व्यावसायिक केवल पटेल, सुखदेव धानका, रोहित मराठे, भोला भरवाड, मुन्ना जैन, देवेंद्र सोनवणे, सतीश भावसार, चेतन सोनार, ललित मगरे, लखन खानवानी, डॉक्टर अशोक चौधरी, छोटू शिवदे आदी तरुण गेल्या 6 दिवसांपासून या पिल्ल्यांची सेवा करत आहेत. ते दिवसातून चार वेळा दूध आणून इंजेक्शनच्या साहाय्याने पिल्लांना दूध पाजतात, स्वच्छतेची काळजी घेतात. ते हातात ग्लोव्ज घालून ही सेवा पार पाडत आहेत. पिल्लांची जागा स्वच्छ ठेवणे, त्यांना उबदार ठिकाणी ठेवणे, प्रकृती तपासणे याकडेही ते लक्ष देत आहेत. त्यामुळे पिल्लांची प्रकृती उत्तम असून त्यांची वाढ सुरळीत सुरू आहे. ही घटना सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. या तरुणांनी दाखवलेला भूतदया, सेवाभाव आणि माणुसकीच्या आजच्या काळात समाजासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरत आहे. आई गेल्यानंतर सहा पिल्लांची जबाबदारी त्या तरुणांनी स्वीकारली असून तळोद्याच्या तरुणाचे माणुसकीचे जिवंत उदाहरण समोर दिले आहे.
15 दिवसानंतर या पिल्ल्याची आई अपघातानंतर मरून गेलेली आहे. तर आम्ही 8 दिवसापासून दूध पाजतोय. रोज 4 दिवसात म्हणजे चार टाइम पाजतोय आम्ही रोज. तर आम्ही हे सिटी मार्केट आपले सिटी मार्केट पुरा ग्रुप आहे, तर आम्ही मदत करताय. ते पिल्ले काव काव चाव चाव करत होते, तर आम्हाला राहणं गेलं, तर आम्ही यांची साखरी सेवा करतोय. आम्ही आपलं जितकं होते तितकं करू शकतो आम्ही.